मित्रांनो, निर्यात तर सुरू आहे, निर्यात सुरू होती मागील दिवसापासून पाहतोय आपण. भारत सरकारने पूर्णपणे निर्यात शुल्क हटवल्यानंतर निर्यात पूर्णपणे खुली झाली. निर्यात ही सुरू असली तरी बाजारभाव हे का वाढत नाहीत? आणि मित्रांनो, आपल्या भारतीय कांद्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मागणी आहे का नाही? आणि मित्रांनो, मागणी आहे तर भाव का वाढत नाही? आणि मित्रांनो, मागणी म्हणजेच निर्यात जास्त होत नाही, का होत नाही याविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. आणि मित्रांनो, निर्यात ही पुढील काळामध्ये कशी राहील, वाढणार का कमी होणार याविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. मित्रांनो, विनंती करतो की माहिती पूर्ण समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मित्रांनो थोडीफार माहिती ही शेवटपर्यंत योग्य अशी देण्याचा प्रयत्न करत असतो. पण मित्रांनो, काही शेतकरी माहिती पूर्ण न घेता कमेंट करतात चुकीच्या की चुकीची माहिती आहे. पण मित्रांनो, दिलासा देण्यासाठी आणि माहिती पुरवण्यासाठी आपण ही व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना. मित्रांनो, मागील बऱ्याच दिवसापासून पाहतोय निर्यात ही सुरू आहे, पण बाजारभाव हे काही वाढत नाहीत. मित्रांनो, बांगलादेशमध्ये मागील आठवड्यामध्ये नऊ दहा नऊ दहा गाडी निर्यात होत होती. ऑगस्ट महिन्या म्हणजेच चौदा ऑगस्टनंतर निर्यात ही सुरू झाली. दररोज पन्नास साठ अशा तीनशे साडेतीनशे गाडी काहीतरी निर्यात झाली, पण बाजारभावामध्ये काही सुधारणा झाली नाही आहे. हीच परिस्थिती पाहायला मिळते. मित्रांनो, पाकिस्तानचा कांदा हा आंतरराष्ट्रीयमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सध्या मागणी ही जास्त आहे. का हो? कारण मित्रांनो, त्यांची क्वालिटी आपल्या कांद्यापेक्षा कमी आहे, तरीही त्यांच्या कांद्याला मागणी ही जास्त आहे अशी पाहायला मिळते. ती कशी आहे ते आता पाहणार आहोत. मित्रांनो, संकट आपल्या भारतीय कांद्यावरती केव्हापासून सुरू झाले ते आपण पाहिलेच आहे आणि शेतकऱ्यावरती संकट हे कधीपासून सुरू झाले आहे आपण ते पाहतच आहोत. मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये पाकिस्तानचा कांदा जर पाहिला तर एकशे अकरा रुपये प्रति किलो होता आणि आपल्या भारतामध्ये जर बाजारभाव जर पाहिला तर ऐंशी ते पंच्याऐंशी रुपये होता. ते म्हणजे सात डिसेंबर रोजी निर्यात बंदी करण्याच्या अगोदर एवढा बाजारभाव होता. पण मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये डिसेंबरमध्ये ही किंमत पाकिस्तानमध्ये दीडशे रुपयापर्यंत वाढली आणि जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये आणखी वाढून एकशे सत्त्याऐंशी रुपयेपर्यंत पोहोचली. फेब्रुवारीच्या पहिल्या सहा माहीत किंमत किंमत जी होती ती एकशे पंच्याण्णव ते दोनशे पंधरा रुपयाच्या दरम्यान होती. कारण मित्रांनो, कराचीमधल्यासारख्या शहरामध्ये ग्राहकांना अडीचशे ते तीनशे रुपये प्रति किलो एवढा कांदा मिळत होता. पण मित्रांनो, ही परिस्थिती कशामुळे झाली तर आपल्या भारत सरकारने सात डिसेंबर रोजी जी निर्यात बंदी लावली तेव्हापासून पाकिस्तानमध्ये बाजारभाव हा वरचढच आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का आज पाकिस्तानमध्ये बाजारभाव काय आहे? साठ ते पासष्ट रुपये एवढा भारत पाकिस्तानमध्ये कांद्याचा बाजारभाव असूनही आंतरराष्ट्रीय बाज बाजारपेठेमध्ये सदा सध्या पाकिस्तानचा कांदा हा लो क्वालिटी असूनही हवा करतोय. कारण मित्रांनो, वे योग्य वेळी आणि अवेळी आपला भारत सरकार जे आहे ते आपल्या भारत का भारतीय कांद्यावरती निर्यात बंदी लावतं किंवा निर्यात शुल्क लावतं. त्यामुळे आपल्या भारतीय कांद्यावरती मागणीसाठी किंवा पुरवठ्यासाठी विश्वास ठेवला नाही.
त्यामुळे जे आखाती देश आहेत, सिंगापूर, मलेशिया यासारखे जे मागणी करणारे देश आहेत ते पाकिस्तानचाच कांदा घेतात. आज महाग जरी असला तरी आपल्या भारतीय कांद्याला ते मागणी करत नाहीत. मित्रांनो, सध्या कझाकस्तान, ताजिकिस्तानमधून भारताक पा पाकिस्तानमध्ये कांदा हा मोठ्या प्रमाणात आयात होत आहे. पण पाकिस्तानचा जो कांदा आहे तो आंतरराष्ट्रीय पा बाजारपेठेत निर्यात होत आहे. आणि मित्रांनो, अफगाणिस्तान, चीन आणि इराणवर अवलंबून होणारा असणारा देश आज भरपूर सारा पाकिस्तान जो आहे तो निर्यात करत आहे. मित्रांनो, पाकिस्तानमधील जो शेतकरी आहे तो काय म्हणत आहे ते आपण पाहूयात. मित्रांनो, कांद्याचे भाव आल्याने शहरी ग्राहकांना असंतोष व्यक्त केला आणि शेतकरी त्यांच्या पिकासाठी जास्त पैसे मिळाल्याने समाधानी आहेत. सिंधमधील बदीन जिल्ह्यातील एक प्रमुख कांदा उत्पादक अब्दुल मजीद माल मलिकानी नमूद केले आहे की त्यांनी पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये कांदा हा बाजारात पाठवण्यास सुरुवात केली. त्यावेळेस त्यांच्या शंभर किलोच्या गोणीला साडेचार ते पाच हजार रुपये एवढा बाजारभाव मिळत होता. तथापि सात डिसेंबर रोजी भारत सरकारने कांदा निर्यात बंदी लावल्यानंतर त्याची लक्षणीय वाढ झाली आणि कांद्याची तीच पिशवी दहा ते बारा हजार रुपयांना विक हजार रुपयांना विकलीच, म्हणजे दहा ते बारा हजार रुपयांना एक शंभर गोणीची शंभर किलो गोणीची ही जी आहे ती विकली. आणि चोवीस एकर जमिनीवर कांद्याची लागवड केल्याने त्यांना बारा लाख रुपयांचे उत्पन्न मिळाल्याने ते खूप आनंदी झाले. मित्रांनो, तुम्ही पाहिलंच आहे की आपल्या भारत सरकारने पाकिस्तानमधील शेतकऱ्यांनासुद्धा दिलासा दिला आणि पाकिस्तानलासुद्धा दिलासा दिला. कारण मित्रांनो, आपल्या ज्यावेळेस निर्यात बंदी केली त्यावेळेस आपला बाजारभाव जर पाहिला तर वीस ते बावीस रुपयावरती आला. त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. पण याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आपल्या भारत सरकारने निर्यात बंदी लागू असताना श्रीलंकेमध्ये भरपूर सारे कंटेनर निर्यात केले आणि भरपूर सारा नफा कमवला. कारण मित्रांनो, त्यावेळेस दीडशे रुपये बाजारभाव मिळत असताना आपल्या भारतीय शेतकऱ्यांना बाजारभाव न मिळू देता शेतकऱ्यांचं कल्याण होईल, मोठे होतील या अपेक्षेने भारत सरकारने निर्यात बंदी केली आणि स्वतः कांदा हा निर्यात केला. आपण पाहिलेच आहे, दुबईमध्ये, श्रीलंकेमध्ये कांदा हा भरपूर प्रमाणामध्ये निर्यात केला आणि त्याला बाजारभाव मिळाला दीडशे रुपयापेक्षा जास्त. त्यामुळे मित्रांनो, पुन्हा भारत सरकारने चाळीस टक्के निर्यात शुल्क लावून भरपूर सारा नफा कमवून घेतला आणि शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले. कारण मित्रांनो, या कांदा पिकवण्यासाठी शेतकऱ्यांनी कष्ट केले नव्हते, पण सरकारने भरपूर सारे कष्ट केलं होतं असं म्हणावं लागेल. कारण शेतकऱ्यांनी याचा फायदा न होता सरकारने भरपूर सारा फायदा करून घेतला. ते म्हणजे चाळीस टक्के निर्यात शुल्क असताना कांदा हा निर्यात होत होता, पण निर्यात शुल्क भरपूर असल्यामुळे कांदा हा निर्यात झाला, पण शेतकऱ्याचा काही फायदा झाला नाही. पण पुन्हा भाव कमी होऊ लागल्याने आणि संघटनेच्या माध्यमातून आणि लोकसभेचे इलेक्शन असल्यामुळे वीस टक्के निर्यात शुल्क जे आहे ते कमी करण्यात आलं आणि वीस टक्के निर्यात शुल्क जे आहे ते ठेवण्यात आलं. पण मित्रांनो, तरीही बाजारभाव काही वाढले नाहीत. पण दोन हजार पंचवीसमध्ये एप्रिल महिन्यामध्ये काहीतरी जे निर्यात शुल्क होतं वीस टक्के ते पूर्णपणे रद्द केलं आणि निर्यात जे आहे ते पूर्णपणे खुली करण्यात आली. कारण मित्रांनो, त्यावेळेस बाजारभाव हे हजार अकराशे रुपयेवरती आले होते आणि पुन्हा निर्यात ही पूर्णपणे बंद झाली आणि कारण मागणीच नव्हती. बांगलादेशमध्ये त्यांचा स्वतःच्या देशामधला कांदा हा आल्यामुळे शेतकऱ्यांचा कांदा स्वतःच्या देशामधला आल्यामुळे निर्यात तिथं बंद झाली आणि श्रीलंकेमध्ये सुद्धा त्यांचा स्थानिकचा कांदा हा बाजारपेठेत म्हणजेच आल्यामुळे कांदा हा पूर्णपणे निर्यात बंद झाली. पण मित्रांनो, आत्तापर्यंत पाहिलं तर सप्टेंबर महिना आलेला आहे, कुठल्याही प्रकारे भारतीय कांद्याला मागणी नाही. कारण मित्रांनो, आपलं सरकार जे आहे ते योग्य वेळी आल्यानंतर, बाजारभाव आल्यानंतर, मागणी असल्यानंतर पूर्णपणे निर्यात बंदी करतं आणि निर्यात शुल्क लावणं असेल, निर्यात बंदी करतं आणि पूर्णपणे निर्यात बंद करतं. त्यामुळे आपल्या भारतीय कांद्यावरती आणि भारतीय देशावरती कोणीही विश्वास ठेवत नाही. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का हो, ज्यावेळेस भारत सरकारने पूर्णपणे निर्यात शुल्क रद्द केलं आणि खुली निर्यात केली, पण त्यावेळेस बाजारभाव हे हजार अकराशे रुपये मिळत असताना निर्यात ही सुरू होईल या अपेक्षेने काही व्यापाऱ्यांनी बाजारभाव हे वाढवण्याचा प्रयत्न केला. तो म्हणजे मित्रांनो, पंचवीसशे ते एकोणतीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव गेले ते गेले होते. मित्रांनो, शनिवारी काहीतरी एप्रिलमध्ये निर्यात शुल्क हटवलं आणि निर्यात ही पूर्णपणे खुली झाली. पण सोमवारी जे आहे ते बाजारभाव वाढले, ते म्हणजे पंचवीसशे पंचवीसशे रुपये ते एकोणतीसशे रुपयेवरती बाजारभाव गेल्यानंतर या अमित शहाने व्यापाऱ्यांना तंबी दिली होती. काही व्यापाऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात येतं की अमित शहाने आमच्यावरती ब दबाव आणला आणि बाजारभाव वाढू देऊ नका, अन्यथा तुमच्यावरती दबाव आणू असं सांगितल्यानंतर बाजारभाव हे पुन्हा ढासळले. पण मित्रांनो, तेव्हापासून बाजारभाव हे वाढलेच नाहीत. कारण मित्रांनो, निर्यात सुरू झाली पण निर्यात ही पूर्णपणे खुली झालेली नाही. कारण मित्रांनो, दुबईसारख्या किंवा जे आखाती देश आहेत आपल्या भारतीय कांद्याला सध्या मागणी करत आहेत, पण तरीही आपल्या भारत सरकारने आणखीन त्याला परमिट जे आहे ते दिलेलं नाही. मित्रांनो, पाकिस्तानचा बाजारभाव वाढल्यामुळे आपल्या भारतीय कांद्याला मागणीही आहे, पण आपलं भारत सरकार जे आहे ते पूर्णपणे निर्यातीसाठी खुली केलेली नाही असं पाहायला मिळतं. कारण मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणूक आल्या आहेत, बिहारची विधानसभा निवडणूक आहे आणि जिल्हा परिषद आणि जे पंचायत समितीच्या निवडणूक आल्या आहेत, त्यामुळे या सरकारला स्वतःची सत्ता कधी कशी स्थापन करता येईल याकडे सध्या लक्ष आहे आणि ग्राहकांना स कमी किमतीमध्ये आणि स्वस्तामध्ये कांदा कसा खाऊ घालता येईल याकडे सध्या सरकारचं लक्ष आहे. पण मित्रांनो, यासाठी आपल्याला एक काम करावं लागणार आहे, एकत्र यावं लागणार आहे, संघटित व्हावं लागणार आहे आणि सरकारच्या विरोधात आवाज उठवावा लागणार आहे, तरच सरकार पूर्णपणे निर्यात जे आहे ते खुली करेल. अन्यथा मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला याच्यापेक्षाही दबावात आणला जाईल आणि बाजारभाव हे वाढू दिले जाणार नाहीत यावरून सांगू शकतो. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.